लोकसभा निवडणुकांचे निकाल उद्या जाहीर होणार आहेत आणि यापूर्वी अनेक अंदाज व्यक्त करण्यात आलेत. म्हणजे एक्झिट पोलने राजकीय नेत्यांचं एक प्रकारे टेन्शनच वाढवलंय. एक्झिट पोलने एनडीएला मोठा विजय मिळण्याची शक्यता वर्तवली असली तरी भाजपचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचं मात्र टेन्शन वाढलेलं दिसतंय. आता मी असं का म्हणते ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभा निवडणूक 2024मध्ये महाराष्ट्रात 5 जागा लढवल्यात आणि त्यापैकी त्यांना केवळ एक जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर काही संस्थांनी अजितदादांच्या पक्षाला भोपळाही फोडता येणार नाही असा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे काका शरद पवार यांचा पक्ष तोडून भाजपला पाठिंबा दिलेले आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेले अजित पवार यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई अशी चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत भाजप किंवा शिंदे गटापेक्षा जास्त जागांवर दावा करायचा असेल तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसाठी लोकसभेचे निकाल महत्त्वाचे मानले जात आहेत. मात्र एक्झिट पोलनुसार जर निकाल लागला तर राष्ट्रवादीला जास्त जागांवर दावा करता येणार नाहीये. लोकसभा निवडणुकीत 28 जागा एकट्याने लढवणारा भाजप विधानसभा निवडणुकीतही अधिक जागांची मागणी करणार आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांनी तसं बोलून दाखवलंय. आता लोकसभा निवडणुकीतील महाराष्ट्राबाबतच्या एक्झिट पोलमध्ये भाजपला सर्वाधिक जागा देण्यात आल्या आहेत, तर अजित पवार अडचणीत येणार आहेत. एबीपी सी वोटरच्या सर्वेक्षणात महाविकास आघाडीला 23 ते 25 तर महायुतीला 22 ते 26 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर TV9 पोलस्ट्राटनुसार महायुतीला 22, महाविकास आघाडीला 25 आणि इतर यांना एक जागा असा अंदाज वर्तवण्यात आला. कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील, एक्झिट पोल काय सांगतो तेही आता आपण सविस्तर पाहूयात. एबीपी सी वोटरच्या सर्वेक्षणानुसार राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांना किती जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय तो आधी पाहूयात. महायुतीत 28 जागांवर लढणाऱ्या भाजपला 17 जागांवर विजय मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 6 आणि अजित पवार गटाला फक्त एका जागेवर विजय मिळू शकतो किंवा अगदी अजितदादा भोपळाही फोडणार नाहीत असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर महाविकास आघाडीबाबत बोलायचं झालं तर 21 जागांवर लढणाऱ्या ठाकरे गटाला 9, 17 जागांवर लढणाऱ्या काँग्रेसला 8 तर 10 जागा लढणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 6 जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर इथे अपक्ष उमेदवाराला सुद्धा एक जागा मिळू शकते असा अंदाज आहे. आता TV9च्या सर्वेक्षणाबाबत बोलायचं झाल्यास महायुतीत शिंदे गटाला 4 जागा देण्यात आल्यात, तर अजित पवार गट शून्यावर राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भाजपला मात्र 18 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय आणि महाविकास आघाडीला या सर्वेक्षणात 25 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यात ठाकरे गटाला 14, पवारांच्या राष्ट्रवादीला 6 आणि काँग्रेसला 5 जागा मिळतील असा अंदाज आहे. एक्झिट पोलनुसार निकाल लागले तर अजित पवारांसाठी हा मोठा धक्का असेल असं बोललं जात आहे आणि हे निकाल शरद पवारांसाठी देखील तितकेच महत्त्वाचे आहेत, कारण या निकालातून एक प्रकारे मतदार राजा खरी राष्ट्रवादी कुणाची मानतो यावर शिक्कामोर्तब होणार आहे. आता baramati सारख्या जागेवर कुटुंबच लढत आहे, म्हणजे काका पुतण्यातील ही लढाई अस्तित्वाची मानली जाते.
baramati त सुप्रिया सुळेंविरुद्ध त्यांच्या वहिनी आणि अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवारच रिंगणात आहेत. तर बारामतीकर विजयाची माळ कुणाच्या गळ्यात घालतायत हे आपल्याला उद्याच कळणार आहे. आता लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेची निवडणूक लागणार आहे. पुढच्या काही महिन्यांमध्ये विधानसभेचं बिगुल वाजेल आणि त्यामुळे विधानसभेच्या जागा वाटपावरून सुद्धा आताच गोंधळ झाल्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीची उपेक्षा होऊ नये म्हणून 80 ते 90 जागा देण्याच्या शब्दाची भाजपला आतापासूनच आठवण करून द्यावी अशी अपेक्षा छगन भुजबळांनी नुकतीच व्यक्त करून दाखवली होती. यावर देवेंद्र फडणवीसांनी भाजप मोठा भाऊ आहे, त्यामुळे सर्वाधिक जागा भाजप लढेल आणि मित्र पक्षांचा सन्मान केला जाईल असं म्हटलं होतं. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर अजितदादांचं विधानसभेचं गणित अवलंबून असेल हे मात्र नक्की. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल आणि सकाळचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.